नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात VIJAY NEWS. Barshi ते धाराशिव रस्त्यावर पुन्हा अपघात, युवकाचा जागीच मृत्यू. बार्शी ते धाराशिव रस्त्यावरील तांदूळवाडीजवळ पुन्हा एकदा अपघाताची घटना घडली असून यामध्ये एका युवकाचा मृत्यू झाला आहे. सलग 2 दिवस होत असलेल्या अपघातामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. धाराशिव येथून स्कूटीवरून बार्शीच्या येणाऱ्या युवकांची उसाच्या ट्रॉलीला धडक बसून भीषण अपघात झाला. यावेळी झालेल्या अपघातात एक युवक जागीच ठार तर दुसरा युवक जखमी झाला आहे. शनिवारी तारीख 23 सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला आहे. अमीर मुबारक सय्यद, वय वर्ष 28, राहणार 422 गाडेगाव रोड, बार्शी असे मृत युवकाचे नाव आहे. सोहेल खान हा जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पांगरी पोलीस पुढील तपास करीत आहेत.